मी तर होईन चंद्र ग,
मी तर होईन चंद्र ग,
चंद्राला घिरट्या घालशील ग,
चंद्राला घिरट्या घालशील ग,
तिथे मी तुझला भेटेन ग.
तिथे मी तुझला भेटेन ग.
या ग दांड्यावर
नवरा कुणाचा येतो,
या ग दांड्यावर
बोलतोय नवरा कुणाचा येतो, त्यांच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्या करवल्या गो,
करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, करवल्या नाजूक साजूक, त्यांनी सोल्या गो सोल्या पैठणी साड्या, त्याने सोल्या गो पैठणी साड्या, त्यांचे गो.
त्या नेसल्या गो, नेसल्या पैठणी साड्या, नेसल्या गो, नेसल्या पैठणी साड्या, त्यांच्या डोईमध्ये डोईमध्ये सायलीच्या वेण्या, त्यांच्या डोईमध्ये गो, डोईमध्ये सायलीच्या वेण्या,
त्या चालती गो
चालत्या ठुमकत ठुमकत, त्या चालत्या गो, चालत्या ठुमकत ठुमकत,
वराडी गो
बोलतोय वराडी पेटे वाले, त्यांचे वराडी गो, वराडी पेटे वाले, त्यांचे भाई बंद गो, भाई बंद चष्मे वाले, त्यांचे भाई बंद गो, भाई बंद चष्मे वाले, त्यांनी उडविले, उडविले दारू गोळे, त्यांनी उडविले, उडविले दारू गोळे.
या ग दांड्यावर
मी बसते 5 मिनिटं.
नवरा
नवरा कुणाचा येतो, या दांड्यावर नवरा कुणाचा येतो.
आज गोकुळात
रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढून खुशाल रंग टाकतो.
तोच चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो, रंगवून रंगुनी गुलाल फासतो.
हात ओढून खुशाल रंगवून रंगुनी गुलाल
वाचशील काय तू तरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणाल सोडले.
रंग टाकला कुणान सोडले, सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकला कुणान सोडले.
सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणाल सोडले. त्यास त्यास रंग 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 लावले, वाचशील काय तू तरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी.
आता एखादा काहीतरी हिंदी बिंदी लावा, बाद झालं ते. बोर व्हायला. एक मोहरी लावा.
हातामध्ये लोण्याचा गोळा, हातामध्ये लोण्याचा गोळा, हातामध्ये लोण्याचा गोळा.
मथुरावासी नंदलाला,
हातामध्ये लोण्याचा गोळा, मथुरावासी नंदलाला, हातामध्ये लोण्याचा गोळा, मथुरावासी नंदलाला, हातामध्ये लोण्याचा गोळा, हे मथुरावासी नंदलाला, हातामध्ये लोण्याचा गोळा, हातामध्ये नंदलाला, हातामध्ये लोण्याचा गोळा, हातामध्ये लोण्याचा गोळा, हातामध्ये लोण्याचा गोळा.
मग हटुष्यपान वगैरे सुद्धा खेळू शकतो आपण.
रव्या तमाशाला जायला.
होय ना.
लाल भेटतोय मला.
होय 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 होय. म्हणजे ते ह्यांच्यासारखं, बाल्यांसारखं.
हे पन्नग भूषण
हा हा, बाला डान्स.
वाहना गजानना.
बाला डान्स.
असं असं
हा.
असं
हो, येते करते, येते करता करता
असं पण कर, असं पण येते ना ही स्टेप.
आज आनंदी आनंद झाला, रासी खेळू चला, रंग उधळू चला, खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
नाही नाही तिला नाही रे, सांग. जरा डोकं बिकं हलवा. आनंदी आनंद झाला.
मोतियाची साजरी ग ओठावरी बासरी, फुलवे सुरा संगती.
टाकायची ना.
मोतियाची साजरी ग ओठावरी बासरी, सुरा संगती.
अरे तुमचं गोड कसा झाला?
ते बाई तुम्हाला काय करायचंय?
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. हो मोतियाची साजरी ग ओठावरी बासरी, फुलवे सुरा संगती.
काय करायचंय? पन्नकभूषण नुसतंच असं असं करत नाचतात, एकच एकच नाचतात.
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती.
याच्यावर मला नाही नाचता येत.
रोज कोड्या करून गोप बाळा जमून, रोज कोड्या करून गोप बाळा जमून, सांज सकाळ गोपाळ झाला.
हे पन्नकभूषण आहे बघ. याच्यावर कनेक्ट करू ना फोन. पण पन्नकभूषण म्हणायला लागतं.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
नाही, लास्टला म्हणू ह्याला, हा सण झाल्यावर म्हणू.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
फुल देऊ का आता?
खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला, खेळ असा रंगला ग खेळणारा दंगला.
तो तुम्हाला बोलणार लता मंगेशकर.
आपण एकटीच घेऊया.
सिद्धू जा, जा सिद्धू जा.
हे करू आपण, हे करू, हे
बाहेर आलो.
दांडिया करू आपण इकडे. ये लवकर, आपण फुगडी घालू.
हा चालेल चालेल, घाला घाला.
हे थांब, ते फुगडे मध्ये फुगडी घालतोय. नाही, ट्राय करत होतो.
दिशा धुंद झाली निशा, दिशा धुंद झाली दिशा, सांज सकाळ गोपाळ झाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
फोन आलाय मला, फोन आलाय.
गोकुळ खेळले,
पहिलं.
नाही गालात नाचू गाऊ
गोपी गालात पैंजण तरले. नाही, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले.
नजरे नव्हे.
कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आता कमाल झाला.
नाही ना, तेवढी नाही, दुसरी येते.
हलकी येते, तेवढीच येते, अशी नाही येत.
अशी नाही येत.
दिले माझा.
म्हणजे
तुम्ही बोला.
म्हणा ना, म्हणा म्हणजे फुगडीचे गाणं म्हणा. फुगडी चिरे बाई चिरे दगडी चिरे आपली फुगडी घर घर.
बापरे जावा जावा.
फुगडीच नाही.
बापरे, गरगरायला होता ना. ये. चहा बाई चहा, गवती चहा, जावा जावाची फुगडी पहा, पाहत पहा उठून द्या, आमच्या फुगडीला जागा द्या.
आम्हाला काहीच नाही आलं म्हणता.
मग घाला परत फुगडी, आम्ही म्हणतो.
नाही, आता नको.
Who is ready?
नाही नाही आता.
चला, आता काय म्हणता?
आता कोण आहे तुम्ही आधी सांगा मग.
पटापटी नाही करायचे, आरामशीर आरामशीर.
तुमचं नातं सांगा, नातं सांगा आधी.
मैत्रिणी मैत्रिणी मैत्रिणी.
हा, सांगा काहीतरी.
जोड.
तुला आठवतं का ते?
आम्ही बाई मैत्रिणी जोडीच्या, फुगडी घालू तोडीच्या.
ताई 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 ताई.
खरंच थोडीची आहोत आम्ही. पण फुगडी होते नीट.
झाली ना? तुम्ही काही म्हटलंच नाहीत, किती वेळ आम्ही फिरणार? आराम आरामशीर.
ए, जरा जरा म्हणा ना. बाई सगळ्यात सोपं.
आधीच गोल गोल खूप फिरले.
धमला माझा गोविंद.
हा.
दारावर आली इरकली लुगडी, दारावर आली इरकली लुगडी, वैशालीची आणि शिल्पाची पहिली फुगडी.
बाजूला करते.
अरे वा.
खेळायची का बाई खेळायची?
काय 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 काय?
येते तुला? येते पण पाय नाही आता.
हो,
मला येते.
काय ते?
चला.
साळुंकी साळुंकी.
साळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी.
तिसऱ्या फेरीला चला. आधी फुगड्या उद्या दे ग.
बाई पगड बाई, तुझी माझी रामाची जानकी
साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी.
पगड फू बाई पगड फू, गेले होते राना विसरले पाना, पगड फू बाई पगड फू.
आले राणा साळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी
नाही जमणार ना.
लाट्या बाई लाट्या.
हो मग तेच ना.
लाट्या लाट्या बाई लाट्या.
पगड म्हटलं की तिकडे फिरायचं.
काय लाट्या बाई लाट्या. चल आपण करू, एकदम सोपं आहे.
चला चला,
मला येत नाही.
येतं येतं.
काही नाही, असं फिरायचं.
मग येतं त्यांनी पुढे
आता आपला हा, आणि पगड म्हटलं की क्रॉस
एक एक एक
क्रॉस करायचं.
करायचं बरोबर.
तू तिकडे जायचं, ती इकडे येणार.
आता
या उजव्या हाताला जायचं प्रत्येक.
येतच बरोबर येतं.
थोडस केलं तरी चालेल. आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड बाई पगड.
गेले होते राना विसरले पाना, पगड फू बाई पगड फू.
पगडाच्या वेळेला.
पाय पाय.
पाय नाही ग वळत. पण हे तुम्ही छान केलं ना ते.
हा, असंच करायचं.
अजून जास्त आहे चांगल्या. म्हणजे कसं असं म्हणजे माझ्या
अगं हे असं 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 करायचं. आळुंकी साळुंकी
शाळकी तुझी माझी पालखी एक पाय घालायचं, एक पाय
हा, हे असं. एक पाय, एक पाय.
पाय लंगडी घालायची. तेच म्हटलं, या काहीतरी वेगळ्या
असं येतं.
हा.
पुढे वळले पाहिजेत पाय.
हे डोकं वळलं.
झिम्मा खेळायचा साधा.
असे इथे धरून असं
हा, असा.
साधा म्हणजे तो कळलं.
साधा, हा.
चुका चुकी
तुम्ही खेळा, मी येते.
लाडू झिम्मा. बरं, ठीक आहे, दमलास.
जेवणाचं किती वाजले?
हा, मग जाते मी.
आणायला 10ला परत भजनाला चालू करायचं.
8:30 झाले असेल ना तृष्णा? तुम्ही खेळा तोपर्यंत आम्ही जेवण घेऊन येतो.
नाही नाही, आम्ही आता
अरे आमचा एक ग्रुप फोटो राहिलाय.
अरे ग्रुप फोटो, ताई ताई ताई.
हा, ग्रुप फोटो त्याच्यासाठीच तर मेन सगळं चाललंय.
एवढं तयार झालं.
मी वेगळा वेगळा, तुम्ही नऊवारीतला काढा.
कॅमेरा कोणाचा चांगला आहे? नाही नाही, असं कसं आम्ही ना मुली वगैरे
असं कॅमेरा कोणाचा चांगला आहे?
शर्वरी हा.
लाट्या बाई लाट्या, चंदानी लाट्या,
त्याच्यातच फोटो काढणार आहे का?
हा.
देवानी दिल्या मला सात जोड्या.
या सगळ्या नऊवारी. हे तुम्ही लहान नऊवारीवाले नऊवारीवाले नऊवारीवाले
तुला काय खेळ म्हणूनच.
नऊवारीवाले फोटो काढून घ्या.
एका साईडला जा.
काय नऊवारीवाले काय?
जाड्या बारीक
ती मजा जाते.
फोटो काढायला इकडं. फोटो काढायचा आहे.
ए तू माझ्या
तू मध्ये
ते चालूच आहे सगळं. फोटो काढायला काय, फोटो चालूच आहे,
म्हणजे ब्रेक होईल.
अरे हे तुम्ही काढताय का फोटो?
आणि आम्ही साईडला.
चालूच आहे तिथे.
बरं.
तुमचं जे काय चाललंय सगळं तिथे रेकॉर्ड होतंय.
हे बघ, हे बघ, अमृता तू मध्ये ये. सायली तू पण इथे ये किंवा इथे ये, इथे ये, इथे ब्रेक, इथे छान होईल.
काही जण खाली बसू ना.
तिरक्या मारा अशा, म्हणजे सगळे
अशा अशा खूप गाडी
अशा अशा.
त्या दिवशी हिच्या लग्नात काढलं ना.
तशी काय काय काढूया. हा, इकडे बघा. Okay, ready, smile, steady. हा, स्माइल.
हळू पडशील पाठीमागे.
नाही नाही.
काही पोज वगैरे चेंज करायची? त्या दिवशी आपण केलं ना काय
कसं?
आता या बाजूला.
आता इकडे.
काय फक्त डायरेक्शन बदलली.
असं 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 हात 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 हात
ए,
ट्रेन आली आणि गेली.
हात.
गाडी फक्त मुंबईहून कल्याणला, कल्याणहून मुंबई.
रेल्वेचा डब्बा.
मोमो, आता मोमो चाललंय, मोमो. हे बरं आहे, पण पोट झाकली जातात.
एक मिनिट.
ए थांब, अजून एक घेते ती. ए थांब थांब, अजून एक घेते. मी येते.
असं दिसतंय.
इकडून असा घेते.
म्हटलं पोट झाकलं जातं ते बरं आहे ही साईड. एक बाई, एक बाई.
मागे गेल्या.
मी पुढे पुढे.
कशी काय करू आता?
हा,
बस बस. हा, आता येत.
पण तशाच येत आहेत ते सगळे फोटो आता.
Yes, thank you.
चला, मी घेते.
चला फ्रेश
झालं.
चांगला आलाय पायाचा.
म्हणजे गरम होत आहे म्हणून, पण नाही तर असं अंग
असं वाटतंय आपण डान्स करतोय ना.
हल्लं जरा.
फोटो चांगले येतात.
दुपारचा तो मोदक जरा पचला म्हणजे.
हा, त्याच्यासाठीच मी म्हटलं
जरा आता रात्री.
ते नाही चांगलं मिळाले नाही.
आज आपण उद्या घरात.
साडी तर.